तुमच्यावर घेतो, ऐका, जुन्या काळात. अहो, आधी केली बार्शी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणची माता कवर पंढरपूरला जायची आवड. पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. विठ्ठल रुक्मिणीच्या जोड्याची हवा पाहू, कैकाडी महाराजाचा मठ पाहू. कैकाडी महाराजाच्या मठाला घालते मी वेढा. पुढे आला वाकडीचा वडा. वाकडीच्या वड्याला सोन्याची हलकी. पुढे आली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तुरा. पुढे आला गोपाळपुरा. गोपाळपुरात जनाबाईचा खेळ. आता झाली आळंदीला जायची वेळ. आळंदीला थोर थोर साधू संत, थोर थोर साधू संतांची कर्तव्य सेवा. पती म्हणतात माहूरला जावा. माहूरची साडी औंढा नागनाथाची पाहू फडी. औंढा नागनाथापाशी झाली दाटी. बासरला येणे केलं सरस्वतीसाठी. सरस्वती पशी एक मुक्काम राहू. राजूरचा गणपती पाहू. राजूरच्या गणपती पशी चतुर्थी सोडली. घाई घाई परळीला आले ग बाई परळीच्या देवा. शिवरात्रीला हवा. पती म्हणतात काशीला जावा. काशीला केलं चार धाम. आधी केली ब्रह्मगिरी, नंतर केली त्र्यंबकेश्वरी. त्र्यंबकेश्वरी पशी एक मुक्काम राहू. हवा ललिताची पाहू. शिर्डी साईबाबाला जाऊ. शिर्डी साईबाबा पशी धनुष्यबाण. मुंबईत मुंबादेवी छान आणि मुंबईमध्ये मंत्र्यांची भरली सभा आणि अजिंक्य महाराजांच्या पाठीमाग परमेश्वर उभा. बाबा, खरं सांगा, तुमच्या लग्नात तरी एवढा लांब घेतला होता? जुना काळ चांगला होता महाराज. आता त्या दिवशी सक्रातीला एक बाई आमच्या घरी आली.